आज आहे महाशिवरात्र, अत्यंत पवित्र असा दिवस. वर्षातून एकदा येणारी ही शिवरात्र खूप शुभ मानली जाते. आणि बघू शकता, सुंदर अशी देवपूजा मी करून घेतलेली आहे. पिंडीवर अभिषेक करून दही, दूध, तूप, शहद, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल, गुलाबाचे फूल आणि शिवांचे 108 नामावली घेऊन बेलपत्रसुद्धा अर्पण करून घेतले. एरवी मात्र शिवपार्वतींच्या फोटोची पूजा केली जात नाही देवपाटात, पण आज मात्र शिव आणि पार्वती दोघांचाही फोटो ठेवून पूजा केली जाते. आणि उपवास असल्यामुळे प्रसादासाठी संतर ठेवलेले आहे. त्याचप्रमाणे नित्यपूजेत स्वामी समर्थाचे 3 अध्याय आणि एक माळ करून घेतली. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. महाशिवरात्र असल्यामुळे आज आम्ही गेलो शिवांच्या मंदिरात आणि बघू शकता इथे पुष्कळ अशी गर्दी पडलेली आहे. तरीसुद्धा मी शांततेनं दर्शन करून घेतलं आणि पूजासुद्धा करून घेतली. बघू शकता ही जी पिंड आहे, हे मंदिर खूप उंचावर आहे आणि तिथे दोन नदीचा संगम झालेला आहे. म्हणजे मंदिराच्या खाली जिथे संगम झाला, नल आणि दमयंती या दोन नद्यांचा संगम झाला, तिथे ही मंदिर आहे आणि त्या मंदिरात ही पिंड आहे मोठी. बघू शकता किती छान. आणि इथे आपण आतमध्ये आलो की एकदम शांत वातावरण वाटते. मी सुंदर अशी पिंडीवर जलांचा अभिषेक करून प्रसादासाठी फळं आणले, धोत्र्याचे फळ, गुलाबाचे फूल अर्पण करून घेतले. आणि बघू शकता सुंदर अशी पूजा, गुलाबाचे फूल ठेवल्यावर छान प्रसन्न असं वातावरण वाटत होतं. पिंड छान उठून दिसत होती. आणि बघू शकता 108 तांदूळाचे दाणे मी अर्पण केले. आज शिवरात्र असल्यामुळे जिकडे तिकडे महादेवांचे गाणे, भजन, कीर्तन सुरू राहतात. आणि बघू शकता अगदी प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आज जिकडे तिकडे प्रसादासाठी बाहेर उसळ आणि ताक आमच्या इकडे मिळतात. शिवांच्या मंदिरात गेलो की हा नैवेद्य सर्वांनाच वाटला जातो. आणि बघू शकता वर गळती आहे आणि गळतीचं जल घेऊन मी डोळ्यांना लावले. सुंदर अशी पूजा करून, पूजा झाल्यावर इतकं प्रसन्न वाटत होतं की खूपच. मी आणि अहो दोघंही दर्शनाला आलो होतो. इथे मात्र फुलवात लावायला मनाई होती, तरीसुद्धा बाया फुलवात लावत होत्या आणि बाहेर मात्र भजन महादेवाचे गाणे चालू होते, बघू शकता. आणि इथे होमपूजा केली जाते. बार्शीला इथे मोठ्या प्रमाणात पंक्ता उठतात. आम्ही इथे धान्याची रास आणली आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. हे आहे ते आहे छोटंसं मंदिर आणि त्यामध्ये आहे ते पिंड. आजूबाजूला शेत आहे पूर्ण आणि हा आहे रस्ता वर येण्याचा. ते जे हिरवं दिसते ते आहे नदी आणि उंचावर आहे हे मंदिर. सुरुवातीला छोट्या देवीचे मंदिर बांधले जाते आणि येता येता आम्ही गेलो देवीच्या मंदिरात. असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा ताईंनो. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.